मुंबई विषयाशी संबंधित असा हा कार्यक्रम मुंबई तरुण भारतनी ऑर्गनाईज केला, याबद्दल खूप खूप अभिनंदन. तसं बघायला गेलं तर ज्या कमर्शियल जगतामध्ये ह्या विषयावरती धरून अनेक लोक बोलत असतात, अनेक संस्था काही कार्यक्रम आयोजन करतात, परंतु मुंबई BJPच्या अध्यक्षांना बोलावून त्यांच्याकडनं लोकांच्या मनात असलेले प्रश्न ह्याची उत्तरं शोधण्याकरता हा जो कार्यक्रम केला, आयोजन अगदीच वेगळ्या पद्धतीने चांगलं केलं होतं आणि त्याच्यामध्ये विचारलेले प्रश्न आणि उत्तर देणारे अमितजी ह्यांचा एक संवाद फारच चांगल्या पद्धतीने झाला. लोकांना ह्या अशा माध्यमांमधनं येणारे जे काही कार्यक्रम असतात ह्या अशा प्रकारचे लोकांनी जे प्रश्न विचारले त्याच पद्धतीने पॅनलिस्ट जे होते त्यांनी पण प्रश्न विचारले आणि त्यामुळे लोकांच्या मनातले प्रश्न हे उत्तर देण्याकरता अमितजी बांधील होते. एक तर मुंबईमध्ये सगळ्यात अनेक गोष्टीच महत्त्वाच्या आहेत, रस्ते असतील, पाणी असतील, गटार असतील, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट असेल, पण ह्याच्यामध्ये मुंबईकरांचा आपण जे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करतो त्याच्यात मेट्रो आली, अंडरग्राऊंड मेट्रो आली, त्याच्यानंतर रस्ते नवीन नवीन झाले, कोस्टल रोड असेल किंवा अटल सेतूसारखे असतील, पण मुंबईच्या मध्ये फिरण्याकरता लागणारा जो वेळ आहे तो कमी करण्याकरता BST सारखी जी सेवा आहे, त्याच्यानंतर सबर्बन रेल्वे आहे, ह्या सगळ्या ह्यांची सेवांची योग्य सांगड घालून आज सिंगापूरमध्ये जसं दर 5 मिनिटामध्ये 6 बसेस येतात बसस्टॉपवर उभं राहिलेल्या माणसाला, तसं आपल्याकडे कुठल्याही बसस्टॉपवर गेलं तर अर्धा तास उभं राहायला लागतं. ही परिस्थिती जी आहे ती बदलायला पाहिजे आणि त्याच्याकरता एक चांगली मॅनेजमेंट आणि दुसरं जे मेयर इन काउन्सिल नावाचं एक कन्सेप्टमध्ये होता की मेयरच्या हातामध्ये सर्व सूत्र आणि सत्ता असली पाहिजे, तो कन्सेप्ट तिथे पुढे यायला पाहिजे.